शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची अपडेट आहे. भारतीय हवामान विभागाने यंदाच्या मान्सून संदर्भात पत्रकार परिषद घेत वार्षिक अंदाज वर्तवला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, भारतातील शेती प्रामुख्याने पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. चांगल्या पावसाच्या अभावामुळे जर चांगला पाऊस जर झाला नाही तर मग शेतकऱ्यांचे हाल होतात. शिवाय पिण्याच्या सांडपाण्याचा प्रश्न देखील सध्या गंभीर बनला आहे. अनेक धरणे अक्षरशः कोरडी ठाक पडली आहेत. अनेक धरणांमध्ये फक्त काही दिवस पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आता या चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे जनतेला दिलासा मिळाला आहे. दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या तुलनेत 106% जास्त पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या मान्सूनसाठी सध्याची परिस्थिती आशादायी आहे. सध्याची परिस्थिती मान्सूनच्या दृष्टीने चांगली असून दक्षिण पश्चिम मान्सूनच्या दृष्टीने समुद्रातील परिस्थिती आशादायी असेल. आकडेवारी पाहता आत्ताची परिस्थिती सोयीची आणि चांगली आहे असंही हवामान विभागाने म्हटलं आहे. हवामान विभागाने म्हटलं आहे की जून ते सप्टेंबर नॉर्मल पाऊस राहील, नॉर्मल ते हायर असा अंदाज आहे. सध्याचे जे सिग्नल मिळत आहेत ते मान्सूनसाठी पोषक आहेत. नॉर्थ आणि नॉर्थ ईस्टर्न भाग सोडला तर सगळीकडे पावसाचा अंदाज चांगला आहे. यंदा मान्सून सामान्यपेक्षा अधिक होण्याची संभावना आहे. हवामान विभागाने सर्व मॉडेल्सचा अभ्यास केला असून 5 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान पाऊस राहील. यामध्ये 5% बदल होऊ शकतो. सामान्य ते अधिक असा मान्सून होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. मित्रांनो, या संदर्भातील बातम्या आपल्या विविध मराठी पॉप्युलर न्यूज पेपरमध्ये देखील प्रकाशित करण्यात आलेल्या आहे आणि त्या अनुषंगानेच ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला आवडली असेल. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे हे नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.